साताऱ्यासह बारामती मतदारसंघातील माथाडी कामगार मतदानासाठी गावी गेल्यामुळे मंगळवारी बाजार समितीमध्ये शुकशुकाट पाहायला मिळाला. त्यामुळे कांदा, बटाटा, मसाला, धान्य मार्केटमधील व्यवहार थंडावले होते. कामगार कमी असल्यामुळे अनेक मार्केटमध्ये आलेला माल खाली केला गेला नाही, तसेच जावकही कमी झाली. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापारी व माथाडी कामगारांना राजकीयदृष्ट्याही महत्त्व प्राप्त झाले आहे. येथील 5 मार्केटमध्ये कामगार, व्यापारी, वाहतूकदार, व्यापाऱ्यांकडील मदतनीस अशा एकूण 1 लाख नागरिकांना प्रत्यक्ष रोजगार प्राप्त झाला आहे. याशिवाय बाजार समितीबाहेर रेल्वे धक्के, लोखंड बाजार, JNPT व इतर कारखान्यांमध्येही माथाडी कामगारांची संख्या महत्त्वाची आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातील सातारा, जावळी, वाई, पाटण, कोरेगाव तालुक्यांमध्ये माथाडी कामगारांची मोठी संख्या आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात भोर तालुक्यात कामगारांची संख्या लक्षणीय आहे. या दोन्ही मतदारसंघात अटीतटीची लढत असल्यामुळे माथाडी कामगारांच्या मतांना महत्त्व प्राप्त झाले आहे. गावाकडील मतदार यादीमध्ये नाव असलेले सर्व कामगार कुटुंबियांसह मतदानासाठी गावी गेले आहेत. यामुळे बाजार समितीमधील कांदा, बटाटा, धान्य व मसाला मार्केटमधील व्यवहारांवर परिणाम पाहायला मिळाला. भाजीपाला मार्केटमधील कामगारांनी सकाळी काम करून गावाकडे जाणे पसंत केले. भाजीपाला मार्केटमधील व्यवहार सुरळीत होते. फळ मार्केटमधील माथाडी कामगारही गावी गेल्यामुळे हंगामी कामगारांकडून कामे करून घ्यावी लागली. माथाडी कामगार नसल्यामुळे 3 मार्केटमध्ये शुकशुकाट पाहायला मिळाला. अनेक गोडाऊनही बंद ठेवण्यात आली. मार्केटमध्ये आलेला मालही गाडीतून खाली करण्यासाठीही कर्मचारी मिळत नव्हते. बाजारपेठेमधील वाहतूकही मंदावली होती. 80% व्यवहारावर याचा परिणाम झाला. माथाडी कामगार नेते शशिकांत शिंदे सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे कामगारांनी महाविकास आघाडीच्या मागे उभे राहावे असे आवाहन केले होते. माथाडी संघटनेचे सरचिटणीस नरेंद्र पाटील महायुतीमध्ये असल्यामुळे त्यांनी सातारा व बारामती मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. दोन्ही नेते दोन पक्षात असल्यामुळे आता कामगारांची मते कोणाकडे जाणार याविषयी मार्केटमध्ये चर्चा सुरू झाली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.